उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सांगलीतील विमानतळाची जागा गुजरातच्या व्यापाऱ्याला विकली, असा गौप्यस्फोट उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला. मी उद्योगमंत्री झाल्यानंतर तो व्यवहार रद्द केला, असंही सामंत म्हणाले. सांगली येथील सभेत उद्धव ठाकरेंनी सांगलीतील विमानतळ का होऊ शकला नाही असा सवाल करत शिंदे गटावर निशाणा साधला होता. त्यावर उदय सामंतांनी पलटवार केलेला आहे.
वर्ष मुख्यमंत्री होते, पण स्वतः मुख्यमंत्री असताना विमानतळ का झालं नाही, लॉजिस्टिक पार्क का झालं नाही? आणि आज सकाळी पदाधिकाऱ्यांनी ठणकावून सांगायला पाहिजे होतं की तुमच्या वेळी विमानतळ झालं नाही, तुम्ही लोकांना फसवलं, तुमच्या उद्योग मंत्र्यानं आमच्या सांगलीची जमीन गुजरातला विकली, ते तुम्ही सांगितलं पाहिजे. जी काही सहासष्ट एकरची जमीन आहे सुहासजी, तो विकण्याचा घाट हा मागच्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये मागच्या उद्योग मंत्र्यांनी केला. एका कंपनीला प्लॉटिंग करण्यासाठी ती जमीन देऊन टाकली. त्यांना विमानतळाची आवश्यकता नाही, त्यांना तुमचा इथला शेतीचा माल एक्सपोर्ट करण्याची आवश्यकता नाही, परंतु गुजरातच्या एका बिल्डरला, गुजरातच्या एका उद्योजकाला तुमच्या बुडावर आणून बसवण्यासाठी ती जागा त्यांनी विकली. हा पुरावा देखील आज घेऊन मी सांगलीमध्ये.